पोलादपूर तालुक्यातील पूर्वाश्रमीचा देवळे जिल्हा परिषद मतदारसंघ आता नव्याने कापडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघात नामांतरित झाला असून नुकत्याच जाहीर झालेल्या पंचवार्षिक निवडणूक आरक्षणात हा मतदारसंघ नागरिकांचा मागास प्रवर्ग असा घोषित झालाय. मागील पंचवार्षिक निवडणुकीत हा मतदारसंघ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असल्याने देवळे जिल्हा परिषद सदस्यपदी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सुमन काशीनाथ कुंभार या शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण सोडत निघाल्यामुळे मातब्बर नेत्यांच्या राजकीय वाटचालीला कापडे बुद्रुक गटात तात्पुरता ब्रेक बसला असला तरी नव्या आरक्षणामुळे राजकारणात नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. पोलादपूर तालुक्यात बलाढ्य असणाऱ्या शिवसेना पक्षात कापडे बुद्रुक गटातून इच्छुकांची भाऊगर्दी झाली असून वाकणगावच्या माजी जिल्हा परिषद सदस्या सुमन काशीनाथ कुंभार या शेकापच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर अलीकडेच शिवसेना पक्षात दाखल झाल्या असून शिवसेनेकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. याशिवाय वाकणगावचे ज्येष्ठ शिवसैनिक अनंत जगू कुंभार यांच्या पत्नी अर्चना कुंभार या शिवसेनेकडून पोलादपूर पंचायत समितीच्या सभापती होत्या. स्थानिक कार्यकर्ते यांच्या अट्टहासामुळे पुन्हा त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झाल्यात. देवळे गावातील सामाजिक कार्यकर्ते आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश कोळसकर यांनीही अलीकडे शिवसेनेत प्रवेश केला असून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत आपल्या पत्नीला शिवसेनेतून निवडणुकीच्या रिंगणात उतरवणारे बोरघर गावचे दीपक सुतार देखील शिवसेनेकडून इच्छुक असल्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे शिवसेना पक्षात उमेदवारांची भाऊगर्दी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली. इच्छुकांच्या भाऊगर्दीत नेमकी माळ कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्व पोलादपूरकरांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी निळकंठ सानेसह मुख्य संपादक संदीप जाबडे, Kokan News Marathi, पोलादपूर, रायगड.